बघा, जर रक्कम दोन वर्षासाठी चक्रवाढ व्याजाने गुंतवली तर सहाशे रुपये रास होते आणि जर तीन वर्षासाठी गुंतवली तर सहाशे बेचाळीस रुपये रास होते, तर व्याजाचा दर किती असा प्रश्न. लेकरांनो, रक्कम तीन वर्षासाठी जेव्हा गुंतवली जाते, इथं वर्ष आणि इथं रास, तीन वर्षासाठी गुंतवली तेव्हा होणारी रास सहाशे बेचाळीस आणि दोन वर्षासाठी जेव्हा गुंतवली तेव्हा होणारी रास सहाशे रुपये. ही वजाबाकी करा, इथं एक आणि इथं बेचाळीस. याचा अर्थ हे वर्षाचं व्याज बेचाळीस रुपये. चक्रवाढ व्याज या प्रकरणामध्ये व्याजावर व्याज मिळवत असतात हे तुम्हाला माहीत आहे. गणिताची मांडणी करायची कशी, याचा अर्थ एका वर्षाचं हे व्याज आहे बेचाळीस, सहाशे रुपयावर बेचाळीस रुपये व्याज मिळालं एका वर्षात. मग सहाशे रास असताना जर एका वर्षाचं व्याज बेचाळीस मिळते तर मुद्दल शंभर असताना व्याजदर काय हा प्रश्न मनाशी करा आणि खुशाल उत्तराप्रत पावलं टाका. इथं लेकरांनो दोन शून्यासाठी दोन शून्य खलास, बेचाळीस छेदस्थानी सहा उरतात, साईन सात बेचाळीस म्हणजे व्याजाचा दर काय सर? सात टक्के. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके. सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक, व्याजदर काढणे, मुद्दल काढणे, मुदत काढणे, रास काढणे, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज या सर्व माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.